आज मी बनवत आहे माशाचं कालवण. आमच्याकडे हा मासा बिस्किट मासा या नावाने ओळखतात. आता तुमच्याकडे या माशाला काय बोलतात ते कमेंट करून सांगा. तर आता ही मच्छी आहे ती चांगली दोन तीन पाण्यामध्ये व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. आता बघा ही मी कशी धुते आणि अशी धुतल्यानंतर तिच्यामध्ये आता आपण लिंबू पिळून घेणार आहेत. आता नेहमीच मी तुम्हाला सांगते का नॉनव्हेजवर आपण लिंबू का पिळतो ते, तर असं अगदी व्यवस्थित असा आता लिंबू पिळून घेते, जेणेकरून तिला असा वशट असा वासही येत नाही आणि आपल्याला ती पचायलाही शरीराला हलकी जाते, म्हणून आपण लिंबू पिळतो. आता असा व्यवस्थित अगदी लिंबू पिळून घेतला आहे. आता या मच्छीमध्येच मी पहिल्यांदा मीठ टाकून घेणार आहे आणि आता बघा मी ह्याच्यामध्ये मीठ टाकते. असं मीठ व्यवस्थित टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आता दोन चमचे मसाला टाकणार आहे, कारण आपण आता रस्सा करणार आहे. तर आता ही मी मिरची पूड घरीच बनवलेली आहे. आता हळद घेणार आहे. हळदही दीड चमचा टाकली आता याच्यात. हा चम चमचाही अगदी छोटा आहे. इकडे गॅसवर मी पॅन तापत ठेवलेला. आता त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकते. मच्छी बनवताना आपण जेव्हा रस्सा बनवतो तेव्हा तेलाचं प्रमाण आपण थोडंसं जास्तच करतो आणि ही मी बिना वाटण्याची करणार आहे. आता लसूण अगदी व्यवस्थित ठेचून घेणार आहे. तर मच्छी माझी अशा प्रकारची मच्छी माझी आजी बनवायची. आजी म्हणजेच माझ्या पप्पांची आई. आणि माझ्या आईलाही अगदी मच्छी चांगल्या प्रकारे करता येते. तिची आईही बनवायची, स्वयंपाक अगदी छान करायची. तर आता कधीही मग काही असं नॉनव्हेज बनवायला घेतलं तर मला माझ्या दोन्ही आज्यांची आठवण येते. आता लसूणही असं चांगला ठेचून घ्यायचं आहे आणि मच्छीमध्ये शक्यतो लसणाचं प्रमाण हे जास्तच असावं, मग रश्श्याला अशी छान अशी टेस्ट येते आणि आपल्या आरोग्यासाठीही लसूण हा चांगलाच असतो. मच्छीमध्ये ओमेगा थ्रीचे प्रमाण, डी जीवनसत्वाचे प्रमाण तसेच कॅल्शियमचे प्रमाण हे जास्त प्रमाणात असतात.
आणि म्हणून मच्छीला असं आपल्या आहारात समावेश करणं गरजेचं असतं. पण कुठलाही पदार्थ हा जास्त खाल्ला तर त्याचे दुष्परिणाम होतात, पण तो जर पदार्थ आपण जर प्रमाणात खाल्ला तर तो आपल्या शरीराला नक्कीच चांगला ठरतो. म्हणून आपण गरोदर मातांना, लहान मुलांना असं कधीतरी आहारात त्यांच्या मच्छी द्यायची असते. काही ठिकाणी असा समज असतो तर गरोदर मातांनी मच्छी खाल्ली तर ती गरम पडते, पण असं काही नसतं. उलट त्यांना जास्त आवश्यकता असते या सगळ्या घटकांची. म्हणून आपण मच्छी आपल्या आहारामध्ये अत्यावश्यक आहे. गरोदर मातांना बघा, गरोदरपणामध्ये फॉस फॉलिक ॲसिडच्या गोळ्या दिल्या जातात, कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात. त्या पॅकेटवर लिहिलेलं असतं किंवा आपणही कधी आजारी पडलो तर त्या गोळ्यांच्या पॅकेटवर पण लिहिलेलं असतं की त्याच्यामध्ये आयर्न आहे, झिंक आहे, आयोडीन आहे, मॅग्नेशियम आहे. तर हे सर्व जे घटक आहेत ना ते ह्या मच्छीमध्ये किंवा इतर मच्छ्यांमध्ये पण जास्त प्रमाणात आढळतात. म्हणून मच्छी ही आपल्या आहारामध्ये आपण घेत असतो. तर आता बघा, ही मच्छी मी अगदी व्यवस्थित तेलामध्ये अशी परतवून घेतलेली आहे आणि आता हिला मी वाफेवर थोडी शिजून देणार आहे. तर आता बघा, सर्व पीस आपण अगदी व्यवस्थित मसाले अगदी मिक्स केलेत आणि गॅसही मी छोटा ठेवला आहे, कारण मसाले करपू करपू नये म्हणून. आता याच्यावर आम्ही झाकण ठेवते. आता झाकणाला जरा होल होता म्हणून त्याच्यात मी वाटी ठेवलेली. आता बघा, आपण मध्ये असं बघायचं का मग भाजी करपली का नाही करपली आपली, मध्ये असं हलवून बघायचं. आता अगदी व्यवस्थित आपली भाजी शिजते. आता परत थोडी वेळ ती वाफ येऊन देणार याला. परत हा झाकण आता मी याच्यावर ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आता ही वाटी ठेवली. आता बघा, आपली मच्छी अगदी चांगल्या प्रकारे शिजत आले. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकणार आहे, कारण आपल्याला रस्सा बनवायचा आहे. समजा भाकरीबरोबर जर आपल्याला मच्छी खायची असती तर आपण याच्यामध्ये आता पाणी नसतं टाकलं आणि हिला अजून जास्त चव आली असती. कोणाकडे अशा मग प्रकारच्या मच्छीचा मग रस्सा केला जातो मला कमेंट करून सांगा. आणि ह्या बिस्किट माशाला तुमच्याकडे काय बोलता ते अगदी सांगा. आता पाणी पण मी अगदी थोडंच टाकणार आहे, अगदी जास्त पाणी काही टाकणार नाही आहे. आणि याच्यावर आता परत थोडी कोथिंबीर पेरून घेते. कोथिंबीरमुळे आपल्या रश्श्याला छान अशी चव येते. म्हणून मच्छीमध्ये कधीही कोथिंबीर, लसूण याचं प्रमाण जरा जास्तच असावं. आता परत केव्हा जेव्हा रेसिपी दाखवेल तेव्हा तुम्हाला मी वाटण्याची रेसिपी दाखवेल.
माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू.